आगामी विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिरोळ तालुक्यात भाजपा कार्यकर्ता संवाद मेळावा घेण्यात आला. अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे होते. तालुक्यात भाजपला वजा करून कोणी राजकारण करण्याचा प्रयत्न करत असेल तर आपण स्वतः बजरंगबली होऊन त्यांची लंका उद्ध्वस्त करू, असा इशारा भाजप नेते डॉक्टर संजय पाटील यांनी दिला आहे. विधानसभा निवडणुकीत महायुतीचा धर्म पाळून धैर्यशील माने यांना प्रचार करून त्यांना निवडून आणले, मात्र जिल्ह्यातील कोणत्याही निवडणुकीत भाजपला जमेत धरले जात नसल्याची खंतही पाटील यांनी व्यक्त केली.
आमची इच्छा अशी आहे, आता आमची मागणी नेत्यांना अशी आहे, मी दादांना बोललोय, सुशांत यांना देवेंद्रजींना भेटून आलाय, मी बावनकुळेंना सांगितलं की सहा सहा बा दहा विधानसभा मतदारसंघ दोन लोकसभामध्ये दोन्ही लोकसभा तुम्ही शिंदे गटाला दिले, दोन्ही खासदार त्यांना दिले. आता विधानसभेमध्ये आता येणाऱ्या लोकसभेमध्ये आम्हाला भाजपला चार कमीत कमी पाहिजे तर, आणि शिरोळची भक्कम दावेदारी आमची असणार आहे.
या मेळाव्यात भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते संजय माने यांना मयूर उद्योग समूहाच्या वतीने तीन चाकी मोटारसायकल प्रदान करण्यात आली. यावेळी भाजपा युवा आघाडी प्रदेश सचिव ॲडव्होकेट सुशांत पाटील, संजय माने, आदलिंग चौगले, सुनील पाटील, मुकुंद पुजारी, महावीर तगडे, पोपट पुजारी, सुमित पाटील, जयपाल मानगावे आदींसह तालुक्यातील भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. बीपीएनसाठी शिरोळहून उमेश माळगे.